बॅचलर असाल किंवा हॉस्टेलवर राहणारे असतील अशा मुलांसाठी अगदी झटकीपट चिकनची बिर्याणी जशी आपल्याला गाड्यावर मिळते, रेस्टॉरंटमध्ये मिळते, सेम तशीच चव या बिर्याणीला सुद्धा येते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे.
खूप छान झालंय.
तर अगदी झटकीपट आणि कुकरमध्ये घड्याळावर टाइम लावून जर तुम्ही ही बिर्याणी केली ना तर मोजून पाच मिनिटांमध्ये ही बिर्याणी करून तयार होते. तर त्यासाठी ना इथं दोन वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही जो कोणता तांदूळ खात असाल ना तो घेतला तरी चालतो, किंवा जर तुमच्याकडं बासमती तांदूळ असेल तो घेतला तरी चालतो. पण मी इथं हा तांदूळ घेतलाय, तर हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, तो हलका चिकट असतो. तर हा चिकट असून सुद्धा आहे ना अगदी मोकळा मोकळा याचा भात तयार होतो. आता हा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर एक पंधरा मिनिटं यामध्ये पाणी घालायचं आणि एक साईडला आहे ना सोक करायला ठेवून द्यायचं आहे. यामुळे ना तांदूळ अगदी मोकळा मोकळा होतो आणि अगदी ही बिर्याणी आहे ना मस्त ज्युसी तयार होती. तर इथं मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटो आणि कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असं काही नाही की मी जेवढे मसाले घातले तेवढेच मसाले तुम्ही घातले पाहिजेत. तर दोन वाट्या तांदळासाठी एवढे मसाले अगदी पुरेसे होतात. आणि बिर्याणी जी असती ना ती थोडीशी आहे ना मसालेदार असती, पण यामध्ये ना अगदी कमीत कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. तर दोन कांदे आणि दोन टोमॅटो चांगले बारीकसर चिरून घेतलेले आहेत आणि इथं ना अगदी पाऊण किलोला सुद्धा कमी चिकन घेतलेले. तर यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचे आणि हे चिकन मी मीठ घालण्या अगोदर स्वच्छ असं धुवून घेतलं होतं. यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि एक चमचा लाल तिखट घातलेले. यामध्ये काही तुम्ही बेसिक मसाले सुद्धा घालू शकता, जसे की धने जिरे पूड सुद्धा घालू शकता. इथं मी फक्त शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि यामध्ये ना अख्खे मसाले ताज्या मसाल्यां मसाल्यापासून हा मसाला बनवलेला असतो, त्याच्यामुळे ना याचा सुगंध खूप छान येतो. तर हा विकतचा शाही बिर्याणी मसाला घेतलाय, तर तो एक चमचा घेतलेला आहे मी. यामध्ये आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये मी बारीक करून याचा ठेचा केला होता किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. तो यामध्ये एक ते दीड चमचा घालून घेतलेला आहे. उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी आणि जर तुमच्याकडं दही असेल तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाही आहे, तरीसुद्धा ही बिर्याणी मस्त अशी होती. आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर ना यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे मी. त्यामुळे काय होतं ना ही बिर्याणी अगदीच टेम्पटिंग लागते, चटपटीत चव येते याची. आता हे सगळे मसाले या चिकनला मस्त चोळून घ्यायचेत आणि हे ना फक्त पाच मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचे. तर इथं एक मी कुकर घेतलाय. आता ही बिर्याणी आहे ना अगदी लगोलग करायची आहे मला. तर बी कुकरमध्ये ना तेल घालून घेतलेले, दोन चमचे तेल घातलं की जो आपण चिकनला मसाला चोळून घेतला होता तो यामध्ये सगळा घालून घ्यायचा आहे आणि एक दोन ते तीन सेकंद फास्ट गॅसवर चांगला हा मसाला आणि चिकन परतून परतून घ्यायचे, जेणेकरून मसाले करपणार नाहीत आणि कांदा आणि चिकनसुद्धा चांगलं असं भाजलं जाईल. आता यावर आहे ना मी परत झाकण वगैरे लगेच ठेवण्याची गडबड करणार नाहीये, कारण हाय फ्लेमवर हा सगळा चिकनचा मसाला आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला याचं सुकं बनवायचं असेल ना तर यामध्ये पाण्याचा थेंबही न घालता तुम्ही याचं सुकंसुद्धा बनवू शकता. फक्त एक आहे ना कुकरची शिट्टी काढून घ्यावी लागेल तुम्हाला. अगदी झटकीपट याचं सुकंसुद्धा खूप छान लागतं. आता यावर झाकण ठेवलंय आणि फक्त दोन मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे आणि दोन मिनिटाची वाफ काढल्यानंतर यातनं तेल चांगलं सेपरेट झालेले, मसालेसुद्धा आहे ना चांगले भाजले गेलेले आहेत आणि मसाले आपण ताजे ताजे घातले होते, सगळा मसाला ताजा ताजा घातला होता, त्याच्यामुळे ना सुगंध खूप छान सुटलेला आहे. चिकनसुद्धा आहे ना हलकंसं शिजलेले. आता यामध्ये ना जो आपण तांदूळ सोक करायला ठेवला होता त्यातलं पाणी काढून घेतलं आणि हा तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा तांदूळ आहे ना चांगला परतून परतून घ्यायचा आहे. खरं सांगते मी ही बिर्याणी आहे ना पहिल्यांदा बनवली, पण असं वाटलंच नाही की ही आहे ना घरी बनवलेली. अगदी बाहेर जशी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना सुट्टी सुट्टी मोकळी मोकळी, अगदी सेम तशीच झाली आणि चवसुद्धा आहे ना खूप भन्नाट अशी लागली याची. आता यामध्ये ना मी दोन वाट्या तांदूळ घेतलं होतं, तर त्यासाठी आहे ना दोनच वाट्या मी पाणी घातलेले. तर मी जो तांदूळ वापरलाय तो इंद्रायणी तांदूळ घातलेला आहे, तर तो हलकासा लगेच शिल शिजला जातो आणि पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना याला पाणीसुद्धा अगदी कमी लागतं. तर तुमचा जो तांदूळ असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथं अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय आणि इथं शाही बिर्याणीचा इसेन्स घेतलाय मी, तो घालून घेतलाय. तर अगदी अर्धा चमचा घातलेला आहे आणि यामध्ये मीठ मला कमी वाटलं, चाकून बघितलं मी, मीठ कमी वाटलं म्हणून मीठ घालून घेतलं. आता यावर आहे ना आपल्याला परत काय प्रक्रिया करायची गरज नाहीये. एक शिट्टी काढून घ्यायची आणि एका शिट्टीमध्ये ना ही बिर्याणी मस्त अशी तयार होती. तर एक शिट्टी काढली, यातली वाफ पूर्ण अशी जिरलेली आहे आणि भात बघू शकताय अगदी मोकळा मोकळा असा दिसतोय. कलर इतका सुंदर आलेला आहे ना तर कोणाला वाटणार सुद्धा नाही की तुम्ही हा भात आहे ना घरी बनवलाय. ज्याला कुणाला पहिल्यांदा खायला द्याल तर भात करून म्हणजे बिर्याणी करून तयार झालेली आहे. अगदी टेम्पटिंग अशी दिसतीये. सोबत कांद्याची स्लाइस आणि टोमॅटोची स्लाइस. तुम्ही या अगोदर जर अशी बिर्याणी ट्राय केली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.